Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
पोलादपूर शहरामध्ये मोकाट गुरांचा त्रास आणि या मोकाट गुरांना जबाबदार कोण? पोलादपूर शहरामध्ये गुरांच्या झुंडीच्या झुंडी फिरताना दिसत आहेत. ही मोकाट गुरे रस्त्याच्या मध्यभागी बसत असल्याने याचा फार मोठ्या प्रमाणात त्रास वाहन चालकांना होत आहे. तसेच मोकाट गुरे बाजारपेठेमध्ये व मुख्य रस्त्यावर मोकाट फिरत असल्याने लोकांना सुद्धा याचा त्रास होत आहे. या मोकाट गुरांमध्ये दूध देणाऱ्या गायीसुद्धा त्यांच्या लहान वासरांना मोकाट घेऊन फिरत आहेत. या मोकाट गुरांमुळे तालुक्यातील अनेक वाहन चालकांचे अपघात झाले आहेत. तरी या मोकाट गुरांचा पोलादपूर नगरपंचायत आणि गोरक्षक यांनी बंदोबस्त करावा अशी मागणी तालुक्यातील जनतेकडून होत आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur, Raigad.